आता वळूया राज्यातल्या बातम्यांकडे. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीनं मराठा आरक्षणाचा दुसरा अहवाल सरकारकडे सोपवलाय. समितीच्या अहवालात पन्नास लाखाहून अधिक मराठा कुणबी नोंदी आढळल्यात. समितीच्या अहवालानंतर भुजबळ आणि mahayuti त सुरू झालेला वाद पाहूया या रिपोर्टमधून.
मराठ्यांच्या कुणबी नोंदीबाबत भुजबळांना शंका. मागासवर्ग आयोगात गडबड सुरू, भुजबळांचा दावा. शिंदे समितीचा दुसरा अहवाल सरकारकडे सादर. मराठा आरक्षणाबाबत शिंदे समितीनं दुसरा अहवाल सरकारकडे सुपूर्त केलाय. शिंदे समितीला मराठ्यांच्या पन्नास लाखांहून अधिक कुणबी नोंदी आढळल्याचा दावा केला जातोय. मात्र या कुणबी नोंदींबाबत ओबीसी नेते chhaganbhujbal यांनी शंका व्यक्त केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय.
इकडे मागासवर्ग आयोगामध्ये गडबड सुरू, एकेकानं राजीनामा दिले, कोण काय सांगतं कोण काय सांगतं. अरे तुम्ही द्या त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या. आणि मागच्या दोन महिन्यामध्ये जेवढी कुणबी म्हणून त्यांनी सर्टिफिकेट घेतली ना, त्यांना त्या मराठा आरक्षणामध्ये त्याच्यामध्ये त्यांना टाका, आमच्यातून त्यांना बाहेर काढा. एक लक्षात ठेवा, जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतात त्यांचा मात्र कार्यक्रम पुढच्या निवडणुकीमध्ये केल्याशिवाय राहू नका, हे एवढं मात्र नक्की सांगा.
भुजबळांनी मराठ्यांच्या कुणबी नोंदींबाबत शंका व्यक्त करतानाच सरकारलाही धारेवर धरलंय.
सरकारला मला सांगायचं आहे, अरे किती आपण झुकणार आहोत त्याच्या पाठीमागे. जरंगे जरंगे जरंगे, हा महात्मा गांधींच्या पुढे जसं पूर्वी जायचे व्हाईसरॉय भेटायला, त्यांनी उपोषण केल्यानंतर त्याप्रमाणे आमचे लोक जात आहेत, त्याच्या पाया पडतात, त्याला विनंती करतात, डोक्यावर चढवतात.
आता भुजबळांनीच सहकारी पक्षांवर शंका उपस्थित केल्यामुळे mahayuti तही वाद पेटलाय. भुजबळांच्या आरोपांना भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी प्रत्युत्तर दिलंय.
जर पूर्वीच्या काळामध्ये अशा प्रकारच्या नोंदी रेकॉर्डवर जर सापडल्या तर त्याला भुजबळाचाही विरोध असण्याचं काही कारण नाही आणि ज्याचा कोणाचा तो अधिकार आहे तो नाकारले जाण्याचं काही कारण नाही, नाकारू नये. नोंदी असतील त्याला ते आरक्षण मिळालं पाहिजे असं आमचं मत आहे.
कोण काय बोलतंय आणि काय नाही बोलत याच्यापेक्षा जे आपल्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलं आणि द्यायची सुरुवात केलेली आहे, <clears throat> ज्या नोंदी सापडत आहेत त्या त्याप्रमाणे ते दाखले दिले जात आहेत. आता ते दाखले दिले जात आहेत, ते रितसर दिले जात आहेत, त्यामध्ये कुठेही असे चुकीचं असं वाटत नाही कोणालाही. परंतु आता काही लोकांना मुद्दामच त्याच्यामध्ये काय राजकारण करायचं आहे किंवा जे काय चांगलं होत चाललेलं आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करायचा आहे हे आम्ही सांगू शकत नाही.
दरम्यान chhaganbhujbal ज्या कुणबी नोंदींवरून आक्षेप घेतायत त्याच नोंदींचा अभ्यास करणाऱ्या शिंदे समितीच्या हाती काय लागलंय पाहूया. शिंदे समितीनं चार महिन्यात पंधरा कोटी ब्याण्णव लाख प्रमाणपत्र आतापर्यंत तपासली आहे. यामध्ये मराठवाड्यातील दोन कोटी एक लाख प्रमाणपत्रांचा समावेश आहे. तर आतापर्यंत चोपन्न लाख एक्कावन्न हजार कुणबी पुरावे शिंदे समितीच्या हाती लागले. यामध्ये पंचवीस हजार नोंदी या फक्त मराठवाड्याच्या आहेत. शिंदे समितीच्या अहवालानंतर इतक्या कुणबी नोंदी मिळतातच कशा असा सवाल भुजबळांनी उपस्थित केला. तर कुणबी नोंदी मिळाल्यामुळे मराठ्यांना आरक्षण द्यावंच लागेल असा इशारा मनोज जरांगेंनी दिला.
यांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळं धक्काच लागत नाही. मग त्याचं ऐकून तुम्ही कशाला उगाच भांडताय विनाकारण? जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असल्या, शासकीय नोंदी, तर त्यांना मात्र कायदा सांगतो आरक्षण दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे. आता विरोध जरी केला तरी मराठ्यांना आरक्षण मिळणारच आहे, कारण त्या नोंदी सापडल्यात, कायद्याच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही.
एकीकडे मुख्यमंत्री मराठ्यांना आरक्षण देण्याचं वचन देत आहेत, दुसरीकडे त्यांचेच मंत्री chhaganbhujbal सरकारची अडचण वाढवत आहेत. त्यामुळे आता mahayuti मराठा आरक्षणावर तोडगा कसा काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.